नमस्कार, मी विदुला आणि आपण पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राची माहिती मालिका. आज आपण महिलांसाठी अत्यंत उपयुक्त पण अनेकदा दुर्लक्षित राहणाऱ्या पॅप स्मीअर टेस्टबद्दल जाणून घेणार आहोत. ही टेस्ट नुसती कर्करोग ओळखण्यासाठी नाही, तर तो होण्यापूर्वी थांबवण्यासाठी आहे. त्यामुळेच ती प्रत्येक स्त्रियांपर्यंत पोहोचवली पाहिजे. काही तपासण्या अशा असतात की त्या वेळेवर केल्या गेल्या तर त्या एखाद्या स्त्रीचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतात किंवा वाचवू शकतात. पण दुर्दैवाने आजही आपल्या समाजात अशा तपासण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. लाजेकुशीत, अज्ञानामुळे किंवा मला काही होत नाही अशा चुकीच्या समजुतीमुळे. अशाच तपासण्यांपैकी एक म्हणजे पॅप स्मीअर टेस्ट. ही एक साधी, वेदनारहित आणि वेळेवर केली गेलेली उपाययोजना आहे, जी गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग ओळखण्याआधीच त्याचा धोका ओळखून देते. पॅप स्मीअर ही चाचणी आहे गर्भाशयाच्या मुखातील पेशींच्या बदलांची. या चाचणीत डॉक्टर एक छोटा ब्रश किंवा साधनं वापरून गर्भाशयाच्या मुखावरील काही पेशी घेतात आणि त्या सूक्ष्मदर्शनाखाली तपासल्या जातात. हे सगळं अगदी काही मिनिटात होतं, विशेष त्रास न होता. या चाचणीतून एक समजतं की त्या पेशींमध्ये कोणतेही कर्करोगपूर्व बदल आहेत का. म्हणजेच आज काही लक्षणं नसली तरी उद्याचं संभाव्य संकट ओळखून त्याच्यावर उपाय करता येतात. विशेष म्हणजे ही टेस्ट पंचवीस वर्षानंतर किंवा लैंगिक आयुष्य सुरू झाल्यानंतर नियमितपणे केली पाहिजे. सुरुवातीला दर तीन वर्षांनी आणि जर एच पी व्ही चाचणीसह केली गेली तर दर पाच वर्षांनी पुरेशी ठरू शकते. अशा प्रकारची तपासणी म्हणजे कॅन्सर होण्यापूर्वीच तो ओळखण्याची एक जबरदस्त संधी आहे. पण अनेक महिलांना याचं महत्त्व माहितीच नसतं. त्यात अजून एक अडथळा म्हणजे समाजात पसरलेले गैरसमज. माझं काही लागत नाही, लग्न झालेलं नाही, मग काय गरज आहे? ही टेस्ट म्हणजे लैंगिक संबंधाची चौकशी आहे का? अशा अनेक चुकीच्या समजुती आजही अनेक स्त्रियांना ही तपासणी घेण्यापासून परावृत्त करतात. पण खरं पाहिलं तर ही टेस्ट आपल्या आरोग्याची तपासणी आहे, चारित्र्याची नाही. खरं तर ही टेस्ट म्हणजे एक संधी आहे, आज आरोग्य पूर्ण असताना उद्याचा धोका टाळण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या टेस्टला वेळ, पैसा किंवा मोठी औपचारिकता लागत नाही. कोणत्याही सरकारी दवाखान्यात किंवा आरोग्य केंद्रात ती सहज केली जाऊ शकते. काही खाजगी हॉस्पिटलमध्ये देखील ही टेस्ट कमी दरात उपलब्ध आहे आणि तिचा संपूर्ण प्रोसेस इतकी सोपी आहे की तुम्ही दवाखान्यात जाऊन केवळ दहा मिनिटात परतही येऊ शकता. जर ही टेस्ट वेळेवर केली गेली नाही तर एच पी व्हीमुळे होणारे पेशींचे बदल दुर्लक्षित राहतात आणि मग ते हळूहळू कर्करोगात बदलतात.
जेव्हा पण हा कॅन्सर उशिरा ओळखला जातो तेव्हा त्यावर सर्जरी, रेडिएशन, किमोथेरपी असे महागडे आणि शारीरिकदृष्ट्या कठीण उपचार करावे लागतात. पण ही सगळी प्रक्रिया एका छोट्याशा टेस्टने टाळता येऊ शकते. हे खरोखरच फार महत्त्वाचं आहे. पॅप स्मीअर टेस्ट ही कोणत्याही स्त्रीला आरोग्याचं कवच आहे. ही एक अशी सुरक्षा आहे जी तुम्हाला नुसती भीतीपासून नव्हे तर संभाव्य संकटांपासून दूर ठेवते. आणि म्हणूनच स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वार्थ नव्हे तर ती जबाबदारी आहे. आपण आपल्या शरीराची जबाबदारी घ्यायला हवी, विशेषतः जेव्हा ती जबाबदारी आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आनंदाशी जोडलेली असेल. तर आजचा हा संदेश अगदी साधा आहे. पॅप स्मीअर टेस्टची माहिती घ्या, ती वेळेवर करून घ्या आणि गरज असल्यास आपल्या आई, बहीण, मैत्रीण आणि सासूबाईंनाही तिचं महत्त्व समजून सांगा. एक छोटी चाचणी एक मोठं आयुष्य वाचवू शकते. आज आपल्या देशात अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्या स्वतःच्या आरोग्याबाबत निर्णय घेण्याच्या बाबतीत मागे पडतात. कधी वेळ मिळत नाही, कधी घरच्यांचा विरोध असतो, तर कधी स्वतःच स्वतःला दुय्यम समजतात. पण खरी गोष्ट ही आहे की एक आरोग्य दृष्टीने सजग स्त्री म्हणजे एक सुदृढ कुटुंबाचा पाया असतो. आपण आपल्याला वेळ दिला, स्वतःच्या शरीराच्या हालचाली समजून घेतल्या तर कर्करोगासारख्या आजारापासून आपण स्वतःलाही वाचवू शकतो आणि आपल्या मुलांनाही एक आरोग्यदायी वातावरण देऊ शकतो. पॅप स्मीअर ही एक केवळ वैद्यकीय चाचणी नाही, ती एक स्वतःची काळजी घेण्याची कृती आहे, एक आत्मभान आहे. मी डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रातर्फे तुम्हाला निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देते. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या आणि डॉक्टरांचा ऐका. धन्यवाद.